आमच्या इथे लोकांची खूप मजा आहे. खाडीपट्ट्यात आमचं गाव आहे ना.
हे बघा, इथून फाटी काढतोय आम्ही, ते तुकडे थोडेसे. आणि हे बघा, इकडे मी लसूण टाकते एकदम व्हाईट व्हाईट. ती सावित्री नदी. आणि बघा, इकडे पालखी ठेवतात, किती मस्त आहे बघा. घी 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 घी. कसे झाले मच्छी? गठा. हाय, नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mr & Mrs Ambekar. आणि आम्ही गावी आलोय आणि हे बघा, आमची चिंटाकली पण आली आहेत दोघं पण. आम्ही एन्जॉय करायला आलोय मे महिन्याच्या सुट्टीमध्ये. आणि तुम्ही बघाच किती आम्ही धमाल मस्ती करतोय, काय करतोय आणि हा बघा काय करतोय. <laughs> मला सर्व व्हिडिओ आमचे आवडतील या. आणि मध्ये कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू पूर्ण बघा व्हिडिओ, तुम्हाला खूप मजा येईल. खूप धमाल मस्ती करणार आहोत आम्ही.
आता आम्ही जवळजवळ 7 ते 8 दिवस आहोत. 7 ते 8 दिवस बघा कसली मजा होते. खाडीतले मासे, खेकडे, रानामध्ये जाणार आहोत, गावी आंबेतला जाणार आहोत, सगळीकडची धमाल तुम्हाला बघायला भेटेल.
हा,
ठीक. तर बघा रंजिता आता मच्छी कापून घेते. हां, तर आमच्या इथे लोकांची खूप मजा आहे. खाडीपट्ट्यात आमचं गाव आहे ना, रोज ताजी ताजी मासळी. तर आम्हाला जायला नाही भेटलं खाडीमध्ये, आम्ही सकाळी थोडं लेटच आलो आणि झोपून गेलो. तेवढ्यात ती एक मला वाटतं खाडी लागलेली, तर मच्छीवाली आलेली, तर आम्ही मच्छी घेतली आहे. बघा एवढी मच्छी घेतली, एकदम ताजी हा, एकदम फ्रेश, म्हणजे सकाळी मारलेली एकदम ताजे जिवंत मासे.
ताजी मच्छी.
आणि हे बघा ताई पण साफ करून घेत आहेत. रंजिता मला वाटतं कापायचं काम करते कोयतीवरती. तेव्हा हा मासा बघा, डालगी मासा बोलतात त्याला. आमच्या खाडीमध्ये सगळ्या प्रकारचे मासे भेटतात. बोईट भेटते, त्यामुळे कोमट म्हणजे जिताडा, आपण ज्याला जिताडा बोलतो, एकदम चवीला एक नंबर मासा. तांबूशी, छोटी कोळंबी, शिंगाडे, सगळ्या प्रकारचे मासे आमच्या खाडीमध्ये भेटतात.
डोकं घेतायस एवढं काढून टाकू.
खेकडे भेटतात मोठे मोठे. तर आज तर आम्ही आता विकत घेतले, उद्या बघू आम्ही. उद्या आता चाललो आहे आम्ही म्हाप्रलला, थोडंफार ते खेकड्यांचा चारा, आतड्या आणायला खेकड्यांसाठी.
आतडे आणाय.
उद्या आम्ही सकाळी लवकरच जाणार आहोत पगोळ्यांना, किरव्यांना, आम्ही किरवी बोलतो. हे बघा छोटी इकडे गवती चहाच्या मस्त एकदम चहा बनवत आहे. हे बघा घराच्या बाहेर पडलो की हा असा नजारा. तुम्हाला ती दिसते मागे, ती सावित्री नदी आहे. सावित्री नदी ती पुढे जाते, हरिहरेश्वरला भेटते आणि ही बाणकोटची खाडी होते. आणि या खाडीच्या पलीकडे रत्नागिरी जिल्हा आहे मित्रांनो, मंडणगड तालुका येतो तिकडे, रत्नागिरी जिल्हा. हे बघा एकदम छान असं हा गावचा नजारा, हिरवागार असा हा गाव.
हे बघा आम्ही विटा डालतोय, आमच्याकडे चूल नाही आहे चुलीसाठी.
माती आहे की नाही?
त्याच्यामध्ये फाटी बिटी ठेवून पेटू. हे बघा इथून फाटी काढतोय आम्ही,
ए, इकडे तू.
हे तुकडे थोडेसे फाट्याचे.
तिला पप्पांची
हे बघ.
पेटवतोय आता चूल मच्छी बनवायला.
हा.
ह्याच्यान पेटते.
हे बघ, मी शूटिंग करतोय.
काय मग फाटी नाही ती हे असू दे. आणि हा आमचा गुड्डू आहे, तो शूटिंग करतोय. बघा केवढी छोटूस आहे गुड्डू. दाखव आमचा, बघा हा बघा. नियान पण मदत करतोय कागद बिगद आणून देण्यासाठी.
हे बघ.
वारा पण आहे, काय माहित पेटतंय की नाही ते. काय एवढा एवढा नको टाकू, थांब एवढा नको टाकू.
पेटल. आता भरून भरून.
हा थांबा,
हे बघा, मी आग धरत आहो, चालू
थांब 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 थांब.
थांब बाबू, नको त्याच्यान नको, ह्याच्यान पेटत ते.
आग.
वारा पण खूप आहे, पेटताना थोडं मुश्किल आहे. आता पहिल्या काळात कसे रॉकेल पण यूज करायचे माणसं, आता रॉकेल पण मिळत नाही शक्यतो. आता आता कागद वगैरे घालून पेटवतोय आम्ही. हा या कोपऱ्यामध्ये आता मी चूल बनवणार आहोत. तो कोबा बनवू आणि नंतर मग आम्ही तिथे चूल बनवणार आहोत. आणि हे बघा आता पेटली आहे, इस्तो पेटली आहे.
प्लास्टिक
हे टाकू का?
आमच्या गावाला इस्तो बोलतात. पाच ना इकडे आता ती पेटल नको, ती कागद उद्या होतील बाबू.
चल आता पेटल आता ते. नको तू काय बाबू जलवू नको. झाडा एक काहीतरी लावून ठेव.
आणि हे बघा साफ साफ करून एवढी मच्छी झालेली आहे. आणि हे बघा आंबे,
आंबे पण टाकतोय आम्ही.
कैरी आहे, कच्ची कैरी.
आणि आम्ही आंबे पण टाकतोय.
हा कच्ची कैरी निसून त्याच्यामध्ये टाकणार आहोत मच्छीमध्ये.
कच्चे आंबे आणि कच्चे आंबे ते.
मस्त एक नंबर कच्चे आंबे आहेत ना.
मग वरती मध्ये टाकलं तर छान लागतं.
मीठ मसाले सर्व घेतलेले आहेत. आणि बघा याच्यात मच्छी आंब्याची फोडे टाकते याच्यात. आणि ही बघा आली आहे खायला मच्छी,
बघा धावली.
धावली खायला. तुला काय मिळणार नाहीये, जेवताना मिळेल, आता नाही मिळणार काय. ते म्याव. आणि हे बघा तोप ठेवते आता. बघ किती तेल, ते तेल टाकलंय. आणि ह्याच्यामध्ये ताई आता टाकेल. हे बघा इकडे ताईने टाकलंय हळद.
इकडेच टाकत आहे.
आणि हे बघा ताईने टाकलंय आता गरम मसाला. आणि हे बघा इकडे मी लसूण टाकते, मसाला टाकलाय आमचा गावठी मसाला, आम्ही गाव बनवलेला घरी, घरगुती मसाला आमचा. मीठ टाकलाय तिने आता. या मेथ्या आहेत, ताई दाखव मेथ्या. या मेथ्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता मेथ्या टाकतोय. आमच्या गावी पद्धत आहे, मेथ्या टाकतात, चविष्ट लागतं मच्छीमध्ये.
मध्ये पाणी टाकते ताई, आता थोडं मिक्स करून घेते. ही एकदम आमची गावठी पद्धत. आमच्याकडे पूर्वीपासून बायका अशाच बनवतात मच्छी. आणि बघा या अशा पद्धतीने आतमध्ये.
कुठं ऍपल आपल्याला काढायचं ना?
वाव, मस्त मेथ्यांचा असा सुगंध येतोय की नाही पोरांनो?
येतोय.
मस्त मेथ्यांचा सुगंध आणि कलर बघा किती भारी आहे. काय नाही याच्यामध्ये वाटण फिटण काहीच नाही, फक्त बुक्कीचा बोलतात आमच्याकडे, बुक्कीचा. त्याच्यामध्ये तेवढंसं ताई पाणी टाकते. आणि हे बघा हे अशा पद्धतीने हलवायला लागतं मिक्स व्हायला पूर्ण. आमच्या आईंना आणि माझ्या मम्मीला दोघींना मुंबईला पाठवून देऊ आता पप्पांबरोबर आज ना मग. आणि हे बघा वाव, किती भारी वाटतं ना, व्हाईट व्हाईट ढग आलेत.
हे हा हा व्हाईट व्हाईट ते बघ, चांगलं ढग आले. हा उन्हामध्ये
जबरदस्त दिसतंय एकदम. आणि बघा आमची नारळ इकडे समोर दिसतीये, समोर एकदम व्हाईट व्हाईट ती सावित्री नदी.
तिकडे आम्ही पावलेलो आहे
आणि ती बघा ताई वगैरे तिकडे गेलेत कपडे धुवायला.
आणि आम्ही तिकडे गेलेलो, तिथे नदी नाही, मी नदीमध्ये गेलेलो.
आणि तू कुठे गेलेला श्रे? कुठल्या नदीमध्ये?
ह्या नव्हत्या.
त्या नदीमध्ये गेलेलास.
हा दुसरा, हा ह्या नदीवरती नाही गेलेलो, दुसऱ्या.
आणि आमचा गुड्डू पण गेलेला ना? गुड्डू गुड्डू पण गेला आता. मग कुठल्या दुसऱ्या. आणि पोरांनी मजा केली आहे गावी, त्यांना धमाल येते, मस्ती करतायत खूप.
आणि तिकडे मस्ती आणि तिकडे
मी जाते आता भांडी बिंडी.
हा जबरदस्त त्या लोकांनी मजा केली आहे गावी. गुड्डू कसं वाटलं तुला गावी?
चांगला.
चांगलं वाटलं.
पण तिकडे काट्यांची झाडे, तिकडे ऍपल आले, तिकडे काटे.
मस्ती करताय की नाही? कुठे? काट्यांच्या झाडाला ऍपल?
हा तू घरात ऍपल आलेत ना?
कोण बोललं रे असं?
मला नाही माहिती. ते गोल गोल काय तर, ते गोल गोल काहीतरी आहे ऍपल.
ब डोक्यात मारशील माझ्या. हा, आणि आता ताईचं झालं बनवून, ताई चालली घरी.
काट्यांचं झाडला गोल गोल ऍपल येतात.
आणि माकड बघा तिकडे एकदम दिसलं तुम्हाला दगडीवरती, इथून नाही दिसू शकत.
हा दिसला दिसला, तो बघ तो बघ. हा.
हुप, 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 हुप. आणि बघा आमची चावडी, इकडे पूजा आहे चावडीमध्ये, आमची गावची पूजा आहे. हे बघा
आणि हे बघ थेल आले तर पप्पांचे पैसे थेल.
हो देतील पोरं आहेत
एक केळीची खांब
लक्ष्मी बाबांचं ना उद्या जरा बाळात ना. हा
आणि तीर्थ ते खाताना पियाचे.
असू दे मध्ये मला पण नाही आवडत.
थोडीशी पियाची स्थिती.
गावच्या दहीचा आहे, फिरतो गावच्या दह्याचा आहे.
नंदीश भाऊजी तुझं एक देस घ्या म्हणजे पांढरच्या हातात दोन देस बाबूच्या तिथं.
नंतर वाटणी देऊया. आणि बघा इकडे पालखी ठेवतात, वर्षभर इकडे ठेवून देतात. ही आमची अशी चावडी आहे. आम्ही इकडे लहानपणी आम्ही इकडे शिकलो आहे. अंगणवाडी बोलू शकता हे. हे अशी आमची अंगणवाडी आहे आणि अंगणवाडीमध्ये पूजा आहे.
नाही टाकला त्याने.
आणि बघा प्रसादीचा टोप किती मस्त आहे बघा.
नाही रिटर्न
घीच घी घी घी, पूर्ण घी घी आहे. आणि हे बघा फणसाची पानं, ही फणसाची पानं गावाला ह्याच्यामध्ये प्रसाद देतात. आणि बघा गँग सर्व.
घे ना. मी तर पडतात.
किती घेतोय रे प्रसादी? कृती किती घेतोय प्रसादी?
दोन.
<laughs>
अरे लवकर गेले.
दोन घेतोय. अरे वा.
असू दे.
पण आमची घ्या दोघांची जा भाऊजी. हे बघा मच्छी फ्राय आणि हे बघा भात, पिटी आहे जे खात नाहीत ना मुलं. भाकऱ्या, हा कालवण आहे कर्दी सुट्टीचा आणि ती आम्ही बनवलेली मच्छी. आणि लोक सर्वजण जेवत आहेत बघा. कशी झाली आहे मच्छी?
मस्त.
तू काय खाल्लास?
गावाला जेवण जास्त.
पिटी. तू पिटी, हा व्हेजवाला आहे, त्याने पिटी खाल्ली. तुम्ही काय खाल्लात?
अजून घेतलं नाही.
अजून जेवायचं बाकी आहे, खाली आपलं. आणि इकडे बघा VIP माणूस ताटात. आणि ते चला आम्ही जेवून घेतोय. हे बघा एवढी पूर्ण संपली, पूर्ण भरलेला टोप. आणि तुम्हाला जरी आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.